हाय टू फॅमिली, तुमचं स्वागत आहे माझं लाईव्हवर. माझं चॅनलचं नाव आहे भीमाची वाघीण मीरा कांबळे. चला, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. तर माझ्या दिदीकडे किती किती नेकलेस आहे. ती आज गरबा खेळायला जाणार आहे संध्याकाळी. तर बघा, प्रत्येक कलरचे तिच्याकडे नेकलेस आहे आणि आज तिचे दागिने मी तुम्हाला दाखवते. तिच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे नेकलेस आहे ते दाखवते तुम्हाला. बघा, हा एक नेकलेस आहे तिचा पहिला. बघा, हा एक नेकलेस आहे तिचा. दुसरा नेकलेस दाखवते मी. हा दुसरा नेकलेस आहे. बघा, तिच्याकडे किती नेकलेस आहे. हा एक व्हाईटमध्ये, हा एक व्हाईटमध्ये एक नेकलेस आहे. त्याच्यानंतर हा एक छोटा एक नेकलेस आहे, मस्त नाजूक आहे. हा कोणत्या पण साडीवर किंवा ड्रेस पण शूट होतो. अजून त्याच्यानंतर मी बघा, मोत्याचे पण नेकलेस आहे प्रत्येक ड्रेसवर. हा प्रत्येक ड्रेसवर उद्या हिरवा कलर आहे, त्याच्यासाठी हा ती उद्या हा नेकलेस घालणार आहे व हिरवा ड्रेसवर. बघा, हा एक नेकलेस आहे, त्याच्यावरची एक बिंदी आणि कानातले पण आहे. कानातले बघा, हे बघा, हे कानातले, हे कानातले आणि ही बिंदी आणि हा नेकलेस ती उद्या उद्या घालणार आहे. आणि आज संध्याकाळी, आज पिवळा कलर आहे म्हणून आज हा नेकलेस घालणार आहे. आज पिवळा कलर आहे म्हणून हा नेकलेस घालणार. त्याच्यावर ही बिंदी, त्याच्यावर हे कानातले. आज नवरात्रीसाठी तिची तयारी चालू आहे, तर म्हटलं चला आज तिचे किती नेकलेस आहे दाखवा म्हटलं यूट्यूब फॅमिलीला. बघा, हा एक नेकलेस आहे पिवळ्या कलरचा. बघा, हा एक पिंक कलरचा आहे, त्याच्यावर हे कानातलं. अजून एक हा पिंक कलरचा, त्याच्यावर हे पिंक कलरचे कानातले. हा एक नेकलेस आहे. त्याच्यानंतर बघा, रेड कलरचा दाखवते. रेड कलरचे दोन कलर, दोन नेकलेस आहे रेडमध्ये. हा एक रेडमध्ये नेकलेस आहे आणि अजून आहे, याच्यामध्ये पण आहे, दाखवते मी तुम्हाला. बघा, रेडमध्ये हा पण खूप छान आहे, पण तिला असे मोठाले नेकलेस नाही आवडते, छोट छोट्यालेच डिझाईनचे नेकलेस आवडतात. तिने एक पण असं वापरले नाही. बघा, हा पण खूप छान नेकलेस आहे तिच्याकडे, लाल कलरचाच आहे. बघा, हा खूप छान दिसतोय तिला, पण ती घालत नाही. त्याच्यानंतर हा पण एक रेड कलरचा, हा खूप छान आहे, नाजूकच्या नाजूक आहे. असे रेड कलरमधले तीन डिझाईनमधले तीन. हा हा नाजूक, हा मस्त छान दिसतोय. बघा, हा मस्त नाजूकच्या नाजूक आहे. हा एक नेकलेस आहे तिच्याकडं आणि अजून भरपूर नेकलेस दाखवते मी. बघा, हा एक निळा कलरचा आहे.
बघा, पूर्ण सट आहे, निळ्या कलरचा आहे. त्याच्यावर कानातले मस्त नाजूकच्या नाजूक कानातले, बिंदी पण मस्त नाजूकच आहे. हे बघा, छोटीशीच बिंदी आहे याच्यावर, छोटीशी बिंदी आहे. आणि हे बघा कानातले त्याच्यावरचे, हे कानातले. हा मस्त छोटासा नेकलेस आहे हा पण. अजून भरपूर नेकलेस आहे. बाकीचे नेकलेस तिला आवडत नाही. हा बघ, कानातले भरपूर आहे. हा एक नेकलेस आहे तिच्याकडे. अजून बाकीचे नेकलेस. आणि ह्या बघा एवढ्या बांगड्या. हा एक बघा, हा एक एवढ्या बांगड्यांचा सट, हा एक बांगड्यांचा सट. आणि हा एक प्रत्येक ड्रेसवरच्या बांगड्यांचा सट आहे. जसा ड्रेस तसेच बांगड्या, तसेच नेकलेस. आणि आता हे बघा, हा एक सट दाखवते मी बांगड्यांचा, कारण नवरात्रीसाठी लागणारे. हा एक बांगड्यांचा सट आहे. कारण हे आता हे नवरात्र चालू झाले म्हणून नवरात्रीसाठी लागणारे प्रत्येक ड्रेसवर बांगड्या घेतलेल्या तिला, कारण हेच नवरात्रीसाठी हेच कलर जास्त चालतात म्हणून प्रत्येक ड्रेसवर बांगड्या घेतल्या आहे. बघा, अजून दाखवते मी. बघा, हा अजून एक सट आहे. आणि अजून हात अजून फोडलेला पण नाही, हा तसला तसाच पॅकिंग आहे. एवढे तिच्याकच आहे तरी पण ती एक पण नेकलेस वापरत नाही. तसे घेतले तसे ठेवून दिलेले तपीला. तुम्हाला मी सगळं दाखवते व्यवस्थित व्यवस्थित असे करून दाखवते मी. आणि कानातले पण तिच्याकडे खूप आहे. बघा आता हे कानातल्यांचे बॉक्स, प्रत्येक प्रत्येक नेकलेसवर कानातले तिचे. हे बघा, हे खूप छान छान कानातले. हे बघा, काही काहींचे पॅकिंगसुद्धा फोडलेलं नाही. तिला घ्यायची खूप हाऊस आहे पण घालत एक पण नाही. हे बघा, आता तुम्हाला मी ना पूर्ण करून दाखवते सगळं व्यवस्थित जसे नेकलेस लावून दाखवते.